नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते. जानकीने ऐश्वर्याच्या त्या गुंडाला घरात फरफटत आणलेलं असतं. त्यावेळेला ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, हे काय चाललंय जानकी तुझं? तू रणदिव्यांच्या घरची सून आहेस आणि तू एका पुरुषाला असं फरफटत आणतेस, हेच का तुझ्यावरचे संस्कार? त्यावेळेला लगेच मोठ्यानी जानकी ऐश्वर्यावरती आवाज चढवते आणि ऐश्वर्याचं सटासट थोबाड फोडते आणि ऐश्वर्याला बोलते, तू सांगायची गरज नाही माझ्यावरचे संस्कार काय आहेत ते. ऐश्वर्या, तुझ्यासारख्या मुलीला तर शिक्षा झालीच पाहिजे. एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी. माझा तर तुझ्यावरती विश्वासच राहिला नाही. ऐश्वर्या, तुझ्यासारख्या मुलीला तर धडा शिकवलाच पाहिजे. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, जानकी काय चाललंय तुझं? तू माझ्यावरती असे आरोप का करतेस? तेवढ्यात लगेच सुमित्रा बोलते, जानकी हे सर्व काय चालू आहे, प्लीज काय ते बोल. त्यावेळेला जानकी बोलते, आई आता हा माणूस तुम्हाला जे काही सांगेल ना ते ऐका आणि ते ऐकल्यानंतर तुम्ही मला बोला. आई, तुम्ही प्रत्येक वेळेला माझा तिरस्कार करता. जेव्हा जेव्हा मी योग्य असते तेव्हा तेव्हा तुम्ही मला तोंडघशी पाडता, पण तुम्ही स्वतःचं मात्र खरं करता. पण आता मात्र नाही आई, आता मात्र मला तुमचं ऐकायचंच नाही. मला तुमच्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागला आई, कारण प्रत्येक वेळेला तुम्ही स्वतःचं तेच खरं करून घेता. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग आलेला असतो. सुमित्रा मोठ्याने बोलते, जानकी मी मुद्दामून काही करत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची जानकी, कितीही काही झालं तरी सुद्धा तूच चुकीची आहेस हे लक्षात ठेव. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, आई प्लीज तिचं ऐकून तरी घे, तिचं ऐकल्यानंतर तुला जो निर्णय घ्यायचा असेल तो घे ना. तेव्हा लगेच ऋषिकेश असं म्हणताच सुमित्रा बोलते, ऋषिकेश तू तुझ्या बायकोचीच बाजू घेणार. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, आई तुला तर माहिती आहे ना जानकी योग्यच असते, निदान हा विश्वास तरी तिच्यावरती ठेव. आई तू चुकीचं वागतेस असं नाही का वाटत? तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग आलेला असतो आणि सुमित्रा बोलते, म्हणजे ऋषिकेश तू सुद्धा फिरलास, ठीक आहे जानकी बोल. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई तुमच्या मनात परत एकदा मला जागा निर्माण करायचीच नाही. कारण का सांगू का? कारण कितीही जागा निर्माण करण्याचा प्रयत्न केला ना तरी सुद्धा तुम्ही नीट वागूच शकत नाही माझ्याजवळ आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतो.
पण तरी सुद्धा मी हे सर्व केलेलं नाही याचा पुरावा मात्र मी तुम्हाला देते. आणि तेवढ्यात जानकी त्या गुंडाला बोलते, प्लीज प्लीज दादा आता तरी खरं बोला. अहो तुमच्यामुळे एक कुटुंब उद्ध्वस्त होतं हे तुम्हाला योग्य वाटतं का? प्लीज दादा खोटारडेपणा करू नका. तेव्हा लगेच तो गुंड बोलतो, हे बघा ताई, मला तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं नाही. मी माझ्या पोटापाण्यासाठी हे सर्व केलं. मला या ऐश्वर्या मॅडमने ते DNA टेस्टचे रिपोर्ट बदलायला सांगितले होते आणि त्याच्या बदल्यात मला 1 लाख रुपये दिले होते आणि ते बघून मात्र मला खूपच आनंद झाला होता. 1 लाख रुपये मला खूप महत्वाचे होते म्हणून मी हे सर्व केलं. तेव्हा लगेच मोठ्याने ऋषिकेश बोलतो, पुरे, बघितलंस आई, आता तरी बोल. तेव्हा लगेच ऋषिकेश ऐश्वर्याच्या जवळ जातो आणि तिच्या सटासट कानाखाली मारतो आणि तो ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या आता हे सर्वच समाप्त झालं. ऐश्वर्या, मुळात मला या गोष्टीचा खूपच तिरस्कार वाटायला लागलाय. खरं सांगायचं तर मला असं वाटायला लागलंय की खूपच सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. त्यावेळेला मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, पुरे झालं आता, बघितलं का आई, आता बोला ना. मुळात DNA टेस्टचे रिपोर्ट बदलण्यात आले होते कारण ऐश्वर्याला पूर्णपणे माहिती होते की ऋषिकेशची आई ही नाहीच. मुळात ऋषिकेशच्या आई जिवंतच नाही आहेत. पण ऋषिकेश सुद्धा माझ्या विरोधात होते, पण ज्या वेळेला त्यांच्या मला साथीची गरज होती तेव्हा मात्र त्यांनी मला साथ दिली. पण आई तुम्ही काय केलं, तुम्ही तुमच्यापासून मला तोडलं आणि हे मी कधीच विसरणार नाही. परत मी माझ्या मनात तुमच्याबद्दल ते स्थान निर्माण होऊ देणार नाही, कारण मला या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. परत जर का मी या गोष्टीचा त्रास स्वतःला करून घेतला तर कदाचित मी कधीच स्वतःला माफ करू शकणार नाही आणि त्यासाठीच मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, हा गुंड खोटा बोलतोय, कशावरून तू या गुंडाला इथे आणलं नसशील? तेव्हा लगेच जानकी बोलते, हो का, मी खोटं बोलते, थांब ना. आणि जानकी CCTV footage दाखवते. ते CCTV फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसतं की ऐश्वर्याचा गुंड ते DNA टेस्टचे रिपोर्ट बदलतो. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, पण तिथे मी दिसते का कुठे? हा काही सांगेल, जानकी तू याला पैसे दिले असशील. तेव्हा लगेच जानकी बोलते, अजिबात नाही, मी पैसे दिलेले नाही आणि मी या एवढ्याशा छोट्याशा कामासाठी पैसे कधीच देणार नाही. मुळात मला आता या गोष्टीवरती वाद नाही घालायचा ऐश्वर्या. एकच गोष्ट मला सांगायची आहे ती म्हणजे तू चुकीचं वागलीस. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, मी चुकीचं वागले? मी काही केलेलं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, पुरे झालं, मला काही एक फरक पडत नाही. तुझी इच्छा, तुला सत्य कबूल करायचं आहे किंवा नको करूस. खरं सांगायचं तर आईंसमोर तुझा खरा चेहरा आणणं माझ्यासाठी किती महत्त्वाचं होतं ते मी बघितलंच. आणि यापुढे आता मला काहीच बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे लवकरात लवकर तुझा खरा चेहरा सुमित्राईंसमोर आला ते बरं झालं. त्यावेळेला सुमित्रा पुढे येते आणि ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या हे सर्व खरं आहे, हे सर्व तू करायला सांगितलंस. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, आई खरंच तुम्हाला असं वाटतंय का मी हे सर्व करायला सांगितलं असेल? आई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी हे सर्व नाही करायला सांगितलं. माझ्यावरती जर का विश्वास ठेवलात तर मला बरं वाटेल. आई प्लीज. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, मला कोणाचा काहीच विचार करायचा नाही आणि मला या संबंधी काही एक बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, पुरे झालं, आता विषयच समाप्त, आत्ताच्या आता तू या घरातून चालतं पडायचं आहेस. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, मी कुठेही जाणार नाही, कारण हे घर माझं सुद्धा आहे. तेव्हा सुमित्रा बोलते, हे घर तुझं आहे तर या घराची अशी वाताहत करताना तुला काहीच कसं वाटलं नाही? अगं या घराचा आनंद तू साप साप दवडून टाकला होतास, त्याचं काहीच नाही का वाटत? त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, हो, कारण मला या घरात आनंद टिकून द्यायचाच नव्हता. तुमच्यासारखी खोटारडी माणसं होती या घरात. आई मला याच गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. खरं सांगायचं तर तुम्ही माझी साथ दिली असती तर कदाचित मी तुमच्या बाजूने उभं राहिली असते, पण मला तुम्हाला धडा शिकवायचा होता आई, कारण तुम्ही मला फसवलं होतं आई. तेव्हा मात्र सुमित्रा जानकीकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी सुमित्राला माफ करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.